शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणीला. तर मैत्रिणी चला, आपली सकाळची सुरुवात होती अगदी सकाळी सकाळी आपल्या चहापासून. चहा जर पिलं नाही तर काही सगळ्यांना जमत नाही. मी तर काय मैत्रिणी चहा पित नाही, परंतु बाकीच्यांसाठी लागतो चहा, म्हणून म्हटलं चला थोडासा चहा ठेवलेला आहे इकडं. आलं वगैरे थोडं किसून टाकते, कारण आल्याने चांगली चव येते चहाला, चांगला घशालाही चांगलं असतं. आपलं आयुर्वेदिक आलं असतं आणि गवती चहा देखील असतो मैत्रिणींनो. तर गवती चहा किंवा आलं टाकूनच मी नेहमी चहा बनवते मस्तपैकी. इकडं आपलं आता दूध उकळलेलं आहे आणि चहा ठेवलेला आहे मैत्रिणींनो. चला चहाला उकळी येते आणि सकाळी सकाळी आता मला धुवायचे आहेत हरभरे. मैत्रिणींनो मी रात्री थोडेसे हरभरे भिजत टाकले होते. हे बघा, एक मोठा टोपभर हरभरे आहे ते आपले. एवढा टोप हा भिजत घातलेला आहे. आता हे सगळं धुवून धावून व्यवस्थित मला हे वाळवण करायचं आहे हरभऱ्याचं, कारण जास्तीचे हरभरे होते. म्हटलं चला भुंगा लागण्यापेक्षा, कीड लागण्यापेक्षा आपले हरभरे भिजवावेत आणि डाळ होईल छानपैकी. इकडे आपल्या चहाला उकळी आलेली आहे. थोडासाच ठेवलेला आहे म्हटल्यावरती पटकन उकळी आली चहाला. जरा आता दोन मिनिटं आपण उकळून देऊ आणि गरम गरम दूध पण तापवलेलं आहे इकडं मैत्रिणी, दूध टाकून घेऊया. हे बघा छान असं आपल्या दुधाला उकळी आली, चहाला उकळी आलेली आहे. सकाळी सकाळी अगदी गरमागरम चहा प्यावासा वाटतो, परंतु मैत्रिणी मी काही पित नाही, मी कोमट पाणी पिते. इकडे आता छान आपल्या चहाला उकळी आलेले आहे. चला आता बाकीच्यांसाठी बनवलाय चहा थोडासा घेऊ. आपल्या सकाळचं पटपट काम आव. चहा पाणी झाला आणि चहा पाणी झाल्यानंतर आता आज बनवलेले आहे ते नाश्त्याला गरमागरम पोहे आणि वरतून आता आपण कडक केलेले शेंगदाणे पोह्यांमध्ये घालून घेऊ आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. मैत्रिणी उन्हाळा दिवस आहे, कोथिंबीर काही जास्त दिवस टिकत नाही. दोन तीन दिवस झाले आपल्या शेतातून आणली, पण तरी पण सुकून गेलेली आहे. तर चला या सगळ्यांनी नाश्त्याला गरमागरम पोहे खायला. तर मैत्रिणी रात्री मी हरभरे भिजत घातलं होतं आणि छान आपले असे हरभरे आता भिजून झाले. म्हटलं चला आता असं थोडं दोन पाण्याने धुवून घेतलेत, वैचून घ्यावा, कारण चार दोन कुची राहतात ना त्याच्यामध्ये. आणि चालले असं, कारण आता उन्हाळा आलेला आहे, वाळवणाचे पदार्थ माझ्या मैत्रिणींचं सगळंच चाललं असणार आहे. ते बघा थोडंफार जर जे कुचीर असतील ना ते अगदी हे बघा साईडला राहते, ते एवढं काय राहिलं नाही, अगदी दोन तीनच आहेत दिसते ते कडक, जे जे हरभरा कडक आहे ना आवाज येतो असा, दोनच हरभरे होते. आणि आता चाळणीत मी गाळून घेते सगळं पाणी आणि आता वाळाय घालू.
कारण उन्हाळ्यामध्ये अशा डाळी साळी आता जुने हरभरे होते मैत्रीण, आता नवीन आईकडून वानावळा येणार आहे. कारण मी काय हरभरे करत नाही, पण हे माझ्या आईकडचेच हरभरे आहे, ते भाजीसाठी दिलेले. आणि म्हटलं चला आता कीड लागण्यापेक्षा एवढं आता धुवून वाळत घाला. तर थोडं निथळून देऊ आणि आपल्या अंगणात वाळत घालायचं. अजून एक गोणी घालायला. दिवसभर चांगलं ऊन आहे, कडाक आता आपल्या हरभरे वाळून जाते. त्यानंतर मैत्रीण हे बघा, दोन दिवस झाला आपण हळद काढली होती ना, तर ती हळद मी तीन पाण्याने धुतली आणि चौथ्यांदा पाण्यात टाकलेली आहे. अशी आपली हळद देखील चांगली बघा किती पिवळी जरद हळद दिसती मैत्रिणींनो. आणि एक टोप मी उकडाया टाकलेला आहे. तर चला मी ती उकडाया टाकलेली आहे, बघा किती पिवळी हळद आहे. आणि उकडाया टाकलेला टोप देखील दाखवते, कारण ही अशी हळद धुवून धावून अगदी उकडायची असती. तर आपल्या अंगणामध्ये छान चूल पेटवली आपल्या शेडमध्ये. हे बघ अशी हळद चुलीवर एकदम उकळून घ्यायची मैत्रिणींनो. आता ही उकळलेली हळद पाणी मी वतून काढणार आहे. आणि हे हळकुंड गरम गरम आहे मैत्रिणींनो, किसणीने आपल्या बटाट्याच्या किसायची आणि वाळवायची आणि पावडर तयार करायची. तर बघा आता हे वतून घेते आणि त्यानंतर अगदी हे बघा इकडं दुसरी हळद आणली ना मी आपल्या टपामध्ये, ही दुसऱ्या घाणा मी उकडाय टाकणार आहे. तर चाललंय असं माझं चुलीवर मस्तपैकी हे हळद उकडायचं काम मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे आता मी ही हळद उकडून वाळून बघा किस कसा करते, वाळवते आणि हळद पावडर आपल्या घरच्याच घंटागिरणीमध्ये तयार करणार आहे. तर चाललंय मैत्रीण असं माझं काम. चला.